होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ. फुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही अंब्याचे गोंधळी, आम्ही अंब्याचे गोंधळी, आम्ही अंब्याचे.
तर आपण विज्ञानाने आणि विज्ञानातून आपण देवाची पूजा कशी करावी यासाठीचा हा उत्तम मार्ग आहे.
अंबे माता की, भवानी माता की.
संपूर्ण भुसावळ शहर परिसरामध्ये पाहिलं असं नवरात्री मी या ठिकाणी फार आनंदोत्सव साजरा केला जातोय. दांड्या रंग रंगलेला आहे. या प्रभागामध्ये पाहिलं तर या मंडळात सुद्धा पहिलं वर्ष आहे, प्रथम वर्ष आहे, फार उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. काय सांगाल?
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. शक्तीचं रूप असलेली ही नवदुर्गा दरवर्षाप्रमाणे यंदाही अतिशय उत्साहामध्ये आपल्या भुसावळ शहरात आणि परिसरात खूप प्रचंड ऊर्जेने पुरुष, स्त्रिया, लहान मुले आणि सर्व स्तरातील नागरिक यामध्ये उत्साहाने सहभागी होत आहेत. देवीची भक्ती आणि देवीची पूजा करण्यामध्ये अगदी पहिल्या दिवसापासून उपवास असेल, पूजा असेल, अर्चना असेल, एवढंच नाही तर दिवसभर सगळी कामं करून संध्याकाळी गरबा, दांडिया, विविध सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये विविध ठिकाणी ही सगळी मंडळी खूप उत्स्फूर्तपणे आणि आनंदाने सहभागी होत आहेत. ही देवीची एक प्रकारे भक्ती आहे. या निमित्ताने प्रत्येक व्यक्ती आपल्या कामातून थोडा वेळ काढून सर्वांसमवेत एक परिवार म्हणून एकत्र येत आहेत. ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. समाजाने एकत्रित यावं, सर्वांनी एक परिवार म्हणून सोबत राहावं, यासाठी हे उत्सव सुरू झालेले आहेत. ही भारतीय संस्कृती देण आहेत. आपल्या रामानंद नगरातील कपिलेश्वर ग्रुपच्या वतीने आयोजित नवदुर्गा मंडळातर्फे यंदा पहिल्यांदाच देवी मातेची प्रतिष्ठापना केली आहे आणि दररोज खूप छान पद्धतीने विविध कार्यक्रम घेऊन काल संगीत खुर्ची झाला, आज गरबा दांडिया, विविध पूजा, उद्या अष्टमीची पूजा, कुमारिका पूजन आणि शेवटी होम हवन अशा पद्धतीने हा कार्यक्रम संपूर्ण आठ दिवस अतिशय उत्साहात उल्हास सुरू आहे. म्हणजे अगदी नाहाटा कॉलेज चौफुल्लीपासून तर आपल्या साईबाबा मंदिरापर्यंतच्या संपूर्ण परिसरातील नागरिक या ठिकाणी येऊन देवीचं दर्शन घेत आहेत. ही देवी मातेची कृपा म्हणावी आणि हा उत्सव दिवसेंदिवस असाच या ठिकाणी फुलत राहो अशा सदिच्छा देवी मातेला नमस्कार करून.
एक प्रश्न सर माझा आला, आपण पाहिला सायन्स का आपण वळतोय आणि आईची भक्ती आजही तेच प्रकारे आपण उपवास पकडत असतात, पाय चप्पल पडत, फार कठीण उपवास असतात. ही कशी भावना आता आजही ती भावना, आईची भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. कोणत्या दृष्टिकोनातून बघणार आपण या विषयाकडे?
पहिली गोष्ट यात सर्वात मूळ आहे ती श्रद्धा, कारण प्रत्येकाचं श्रद्धास्थान जे आहे ते आपली आई आहे आणि या नवदुर्गेमध्ये प्रत्येक जण आपली आई बघतो आणि आईची पूजा करायची आहे. आईचं श्रद्धास्थान असेल तर आईला जे आपण विविध प्रकारची जी नवविधा भक्ती करतो, श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्य आत्मनिवेदनम, असे नऊ प्रकारची जी भक्त प्रल्हादाने सांगितलेली भक्ती आहे त्या भक्तीमध्ये रममाण होताना प्रत्येक भाविक आपल्याला जे शक्य होईल ते करत आहे. आता तुम्ही म्हणाल की विज्ञानाच्या दृष्टिकोनात जर पाहायचं म्हटलं तर पायात चप्पल नाही किंवा उपवास करणे या गोष्टी जरी श्रद्धेत येत असल्या, अध्यात्मात येत असल्या, धार्मिकतेत येत असल्या तरी त्या शरीर शुद्ध शुद्धीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. कारण आपल्या शरीरामध्ये जर छत्तीस तास एकही अन्नाचा कण नाही गेला तर आपलं शरीर आपल्या ज्या विविध चरबी आहेत किंवा विविध प्रकारची जी त्वचा आहेत त्याच्याकडनं ऊर्जा ही ग्रहण करत असते. म्हणजे हळूहळू हळू आपली चर चरबी, आपल्या शरीराचा जो अतिरिक्त भाग आहे तो कमी होत जातो. म्हणजेच काय, आपल्या शरीराची शुद्धी, हा पहिला विषय. दुसऱ्या, आपल्या मनाची शुद्धी, म्हणजे तनाची शुद्धी झाली, मनाची शुद्धी झाली आणि आपल्या संपूर्ण जीवनभराची शुद्धी करण्याचा देखील हा चांगला मार्ग आहे. आणि या मार्गातून आपण श्रद्धेनेच पाहावं असं अपेक्षित नाहीये, तर आपण विज्ञानाने आणि विज्ञानातून आपण देवाची पूजा कशी करावी यासाठीचा हा उत्तम मार्ग आहे.
अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली, माऊली, माझी माऊली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.